सिन्नरच्या प्रवासात प्रसादाची वेळ झाली होती. हंडीतील खिचडीचा सुवास पाहून नातवाच्या मनात शंका आली की हे जेवण सगळ्यांना पुरेल का? हे पाहून आजोबांनी त्याला शिर्डीतील त्या हंड्याची गोष्ट सांगितली, जिथे एका मुठभर तांदळाने अख्खं गाव जेवलं होतं.
आजोबा, ही हंडी तर छोटी आहे आणि पालखीमध्ये माणसं खूप आहेत. सगळ्यांना पोटभर जेवण मिळेल का?
बाळा, चल तुला एक शिर्डीमधली गोष्ट सांगतो. एकदा बाबा भंडाऱ्यासाठी भिक्षा गोळा करत असताना त्यांना एका झाडाखाली एक दुःखी माणूस दिसला. त्याचं नाव त्याने रघुनाथ आहे असं सांगितलं. त्याला कष्ट नको होते, फक्त पैसे हवे होते. पण बाबांनी त्याला मशिदीत बोलावून एक असा धडा शिकवला की त्याचं आयुष्यच बदललं. चल तुला त्या ऐतिहासिक हंडीचा प्रसंग सांगतो. रघुनाथ बाबांकडे आला तेव्हा बाबा भिक्षा गोळा करत होते. बाबांनी त्याला पाहिलं आणि सांगितलं, रघुनाथ, तू तुझ्या पूर्ण परिवाराला घेऊन द्वारका माहितीये. आज आपण एकत्र जेवूया, पण येताना थोडी डाळ आणि तांदूळ घेऊन ये. रघुनाथ गोंधळला, पण त्याने बाबांची आज्ञा मानली. रघुनाथला वाटलं बाबांकडे तर काहीच नाही, हे एवढ्या लोकांना कसं जेवू घालणार? पण बाबांनी त्या हंडीत रघुनाथने आणलेली डाळ आणि तांदूळ टाकले. पाणी उकळायला लागलं तसा बाबांनी अघटित चमत्कार केला. बाबांनी आपली कफनी वर सरकवली आणि चक्क तो उघडा हात त्या उकळत्या हंडीत घातला आणि अन्न ढवळायला सुरुवात केली.
बाप रे! मग रघुनाथची काय अवस्था झाली?
रघुनाथ तर भीतीने कापायला लागला. त्याला वाटलं बाबांचा हात जळून जाईल. पण तिथे उभ्या असलेल्या बायजा आई आणि म्हाळसापतींना माहीत होतं की हा तर बाबांचा सगुण ब्रह्माचा अवतार आहे. तो अग्नी बाबांच्या हाताला स्पर्शही करू शकला नाही. बाबांनी सिद्ध केलं की श्रद्धेसमोर अग्नीसुद्धा शीतल होतो. बाबांनी त्या उकळत्या हंडीतून हात काढला. तो अजिबात भाजला नव्हता. पण खरा चमत्कार पुढे होता. त्या खिचडीचा सुवास साऱ्या लेंडी बागेत आणि गावात पसरला. तो सुवास घेऊन शेतात काम करणारे चार मजूर आले, लंगोरी खेळणारी चार मुलं आली आणि आसपासच्या बायका सुद्धा मशिदीसमोर जमा झाल्या.
मग रघुनाथ काय म्हणाला?
रघुनाथ घाबरून बाबांना म्हणाला, बाबा, तुम्ही मला पूर्ण परिवाराला घेऊन जेवायला बोलावलं. माझ्याकडे होतं नव्हतं ते सगळं धान्य मी तुम्हाला दिलं, पण या मुठभर धान्यातून झालेली ही एवढीशी खिचडी आम्हा सर्वांना कशी पुरणार? आज आमचा परिवार उपाशी राहणार असं वाटतंय. बाबा फक्त हसले आणि म्हणाले, रघुनाथ, शंका नको धरू. पत्रावळी मांडायला सांग आणि वाढायला घे. सगळे जेवायला बसले. रघुनाथ तिथे उभा राहूनच बघत होता. एक एक करून शेकडो लोक जेवले, पण चमत्कार असा की हंडीतली खिचडी संपतच नव्हती, ती तेवढीच होती. रघुनाथ जोरात ओरडला, हे कसं शक्य आहे? मुठभर डाळ भातात अख्खं गाव कसं जेवू शकतं? तेव्हा तिथे असलेल्या म्हाळसापतींनी त्याला समजावलं की रघुनाथ, ही हंडी माणसाने नाही तर साक्षात परमेश्वराने रांधली आहे. जिथे साईंचा आशीर्वाद असतो तिथे अन्नाला कधीच अंत नसतो. रघुनाथचे डोळे उघडले आणि त्याने बाबांच्या चरणी लोणांगण घातलं.
म्हणजे बाबांच्या आशीर्वादाने थोडं अन्नसुद्धा खूप होतं.
हो बाळा, श्रद्धा असली की देव तुमची भूक नक्की भागवतो. म्हणूनच पोथीमध्ये म्हटलंय, हंडी तुनी येता वर, वाफा उसळत असता भयंकर, अस्तनी सारुनी बाबा निजकर, घालुनी खालवर ढवळीत, पाहुनी तपेले खतखतले, ढवळण्याचे योग्य झाले, नवल बाबा ऐसिया वेळे, अगाध लीले दावित, कोठे रक्ता मांसाचा हात, कोठे तपेले प्रखर रखरखीत, परी न भाजल्याची खुण यत्किंचित, न भयभीत मुखचर्या.
आजोबांची ही गोष्ट ऐकून नातवाच्या मनातली शंका दूर झाली. सिन्नर ते वावीच्या प्रवासात आता प्रसादाचा तो प्रत्येक कण बाबांच्या अक्षय मायेची प्रचिती देत होता. साई भक्तांनो, तुम्हालाही कधी अशा अक्षय प्रसादाचा अनुभव आलाय का? सांगा आम्हाला कमेंटमध्ये. उद्या भेटूया एका नवीन प्रचितीसह. तोपर्यंत साई राम.